राजकारण कशाला म्हणतात तर याला म्हणतात. असं का म्हणतीये सांगते. रमी किंग अशी ओळख झालेल्या कोकाटेंच्या निषेधार्थ तटकरेंसमोर पत्ते फेकणाऱ्या विजय घाटगेंना कोपऱ्यापासून ढोपरापर्यंत मारणारे सूरज चव्हाण आठवत आहेत. या सूरज चव्हाणांची या प्रकरणानंतर पदावरून हकालपट्टी केली होती. आता त्यात सूरज चव्हाणांचं प्रमोशन झालंय. पक्षाच्या वरिष्ठाच्या म्हणजेच खुद्द अजित पवारांच्या शब्दाला मान नसल्यासारखं या प्रकारावरून दिसून आलंय. आता जरा जाऊया सव्वीस दिवस मागे. वीस जुलैला याच दिवशी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाटगे यांनी कृषी मंत्र्यांचा राजीनामा मागितला आणि तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले. मग चिडलेल्या सूरज चव्हाण यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन विजय घाटगे यांना मारहाण केली. छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना मारहाण केल्यानंतर राष्ट्रवादीच्या विरोधात अनेक ठिकाणी आंदोलन करण्यात आली आणि त्यानंतर एकवीस जुलै रोजी चुकीचं काम करणाऱ्यांविरोधात तातडीनं कारवाई केली जाते असा संदेश त्या माध्यमातून अजित पवारांनी दिला. मारहाण प्रकरणानंतर फरार असलेले सूरज चव्हाण गुपचूप रात्री लातूर पोलीस ठाण्यात गेले. पहाटे जामीन मंजूर करून घेतला. विशेष म्हणजे यात पोलिसांनी चकार शब्द काढला नाही. पण आता या गोष्टीला महिनाही उलटत नाही तोच सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादीच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आली. म्हणजे यावरून कळतं, एखाद्या नेत्याच्या जवळच्या माणसानं, मग तो साधा पदाधिकारी का असेना, त्याला सर्व गुन्हे माफ असतातच. मग तुम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करा किंवा स्वतःला न्याय मिळवण्यासाठी कितीही आटापिटा करा, त्याचं काहीही वाकडं होऊ शकत नाही.